क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे व विभागीय क्रीडा अधिकारी यांचे मार्फत गेल्या अनेक दिवसांपासून विविध क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या क्रीडा स्पर्धांमध्ये सरदार शिक्षण संस्था संचलित एल एम सरदार उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज देवपूर धुळे या शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धांमध्ये सहभाग नोंदवून उज्ज्वल यश संपादन केलं. दिनांक बारा ते चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग येथे सतरा वर्षाखालील मुलांच्या राज्यस्तरीय कॅरम स्पर्धा संपन्न झाल्यात. या स्पर्धेत एल एम सरदारमधील इयत्ता आठवीतील विद्यार्थी मोहम्मद मुबशीर बशीर अहमद तसेच इयत्ता अकरावी विज्ञान शाखेतील विद्यार्थी मोहम्मद फैज एजाज शेख या दोघांनी सहभाग नोंदवून उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन केलं. चौदा वर्षाआतील मुलांच्या राज्यस्तरीय फुटबॉल स्पर्धेसाठी इयत्ता आठवीचा विद्यार्थी जकरिया खान फिरदोस खान याची मुलांच्या नाशिक विभागीय संघाबरोबर निवड चाचणीसाठी निवड झाली होती. याचप्रमाणे एकोणावीस वर्षाआतील मुलींची शालेय राज्यस्तरीय रायफल शूटिंग स्पर्धा दिनांक तीन डिसेंबर ते सहा डिसेंबर दरम्यान होणार आहे. या स्पर्धेसाठी एल एम सरदारमधील इयत्ता बारावी विज्ञान या वर्गातील विद्यार्थिनी अन्सारी तंजिला परवीन तारिक अहमद हिची निवड झालेली आहे. सरदार शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर परवेज अख्तार फजलुर रहमान अन्सारी, शाळेचे प्राचार्य अन्सारी मोहम्मद मुर्तुजा सर, उपप्राचार्य मंजूर खान सर, पर्यवेक्षक डॉक्टर इम्रान सर तसेच वरिष्ठ शिक्षक अयाज इमानदार सर या सर्वांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे व क्रीडा शिक्षक अब्दुल रहीम सर यांचे अभिनंदन केले व पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्यात.